नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज समोर आले आहे आणि ती अपडेट पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याबद्दल व नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याबद्दल आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आताही माहिती मिळालीच असेल की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कालच्या वीस तारखेला पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता वितरित करणार होते, परंतु काही अडचणीमुळे वीस तारखेला त्या हप्त्याचे वितरण होणे शक्य झाले नाही. आणि तेव्हापासून देशामधील व राज्यामधील या दोन्ही योजनेअंतर्गतच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होत होता की नेमका विसावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आम्हाला कोणत्या तारखेला मिळणार आहे. तर मग याची सविस्तर आणि अधिकृत अशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे अवघ्या दोन मिनिटांमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस जून रोजी बिहार राज्यामधील सिवान येथून पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे वितरण हे देशभरामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करणार होते. परंतु अचानक पंतप्रधान मोदींचा विदेश दौरा निश्चित झाला व त्यांना विदेश दौऱ्यावर जावे लागले, कारण की सध्या रशिया आणि युक्रेन या दोन देशामध्ये युद्ध परिस्थिती उद्भवल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर या दोन्ही देशामध्ये मध्यस्थी करण्यासाठी पंतप्रधान मोदीजींना अचानक जावे लागले असता त्यांचे आपल्या देशामधील सर्व कार्यक्रम आणि सर्व प्रकारचे दौरे हे रद्द करण्यामध्ये आले आहेत. आणि याच कारणामुळे वीस तारखेला जो पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मोदीजी वितरित करणार होते तो अचानकपणे रद्द करण्यामध्ये आला आणि आता मोदीजी एका नव्या कार्यक्रमामधून आणि नव्या ठिकाणाहून या हप्त्याचे वितरण करणार आहेत. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे या चालू आठवड्यामध्ये पुढील चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला या विसाव्या हप्त्याचे वितरण स्वतः मोदीजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करू शकतात, कारण की मोदीजींचा यासाठीचा कोणताही कार्यक्रम सद्यस्थितीला निश्चित झाला नाहीये. पुढील चार ते पाच दिवसामध्ये केंद्र सरकारला या विसाव्या हप्त्याचे वितरण करणे बंधनकारक असल्यामुळे कदाचित व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या विसाव्या हप्त्याचे वितरण हे आता करण्यामध्ये येऊ शकते. तसेच याच दिवशी तुम्हाला राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता देखील राज्य सरकारद्वारे वितरित करण्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे पुढील चार दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे एकत्र हप्ते मिळून जातील अशा प्रकारची आशा आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.